नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर तालुक्यात त्या गावाची एकच चर्चा, चक्क भरला ट्रॅक्टरचा पोळा. देश जसा प्रगतीच्या वाटेवर पुढे पुढे जात आहे तसतसे संस्कृतीचा विसर होऊन तांत्रिक युगातील यंत्राचा धार्मिक उत्साहात शिरकाव झाले असल्याचे चित्र दिसू लागले आहे. मात्र माध्यम काहीही जरी असले तरी सणांप्रती भावना ठेवून उपलब्ध असलेल्या साधनांचा वापर करून तो सण साजरा करण्यातच धन्यता मानली पाहिजे. अशीच एक घटना भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील बारवा येथे घडली आहे. बारवा येथे बैलजोड्यांची कमी की काय, यंदा चक्क ट्रॅक्टर पोळा साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे सत्तरपेक्षा अधिक ट्रॅक्टर यात सहभागी होऊन आधुनिक युगातील तांत्रिक पोळा उत्सव येथील शेतकऱ्यांनी साजरा केला आहे. प्रारंभी गावातून सजवलेल्या ट्रॅक्टरांची गावातून डीजेच्या तालावर गाजत वाजत मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर शासकीय धान्य गोदामाजवळ एकत्रित जमा होऊन तिथे मोठ्या उत्साहात पोळा सण साजरा करण्यात आला. सध्या गावागावात बैलजोड्यांची कमतरता असून शेतकरी आता तांत्रिक यंत्र यंत्राचा वापर अधिक करू लागल्याने गावागावात बैलांऐवजी ट्रॅक्टरांची संख्या वाढू लागली आहे. त्याचाच परिणाम आता बैलपोळा सणावर जाणवू लागला आहे. असे जरी असले तरी बारवा येथील शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर पोळा साजरा करण्याचे ठरवले आणि तो आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यासाठी गोपाल जोडे, किसन सोनवणे, मोहित बुद्धे यांनी पुढाकार घेतला. तर या ट्रॅक्टर पोळ्याचा उत्साह वाढवण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बालू चुन्ने, प्राचार्य लतेश आवरकर, सरपंच रणजित नेताम, उपसरपंच अनिल कापगते, पोलीस पाटील दिलीप तलामे आदी मान्यवरांसह गावातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही एक मिनिट थांब, हे ट्रॅक्टरला जाऊ दे. याच्या पहिलेच जातो ना आपण. आहे का बारा उभी? हां, चल.